नमस्कार मित्रांनो मी गजानंगमेरे आपल्या सर्वांचे यूट्यूब चॅनलमध्ये सहज स्वागत आहे आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी आपणास नवीन जी आर सांगणार आहे जो उद्योग ऊर्जा व कामगार विभागातून आला आहे ज्याचा मूळ उद्देश आहे महाराष्ट्र राज्यात उद्योगांना चालना देण्याकरि का तसेच सुरू असलेल्या उद्योगाच्या समस्याचे निराकरण करण्याकरिसाठी अभ्यास समिती गठीत करण्याबाबत हा जी आर आहे तर चला हा जी आर मी तुम्हाला पूर्णत वाचून दाखवतो की नेमकं काय का जी आर आहे तीस पाच दोन हजार चोवीसला हा जी आर निघाला आहे हा जी आर ओपन करतो आहे डाउनलोड हे ओपन महाराष्ट्र जी आर डॉट कॉम या वेबसाईटवर हा सगळं काही दिसते बघा आपण पाहू शकतो महाराष्ट्र राज्यात उद्योगांना चालना देण्याकरिता तसेच सुरू असलेल्या उद्योगाच्या समस्याचे निवारण करण्याकरिता खालीलप्रमाणे अभ्यास समितीची स्थापना करण्यास शासन मान्यता देत आहे याच्यासाठी विकास आयुक्त उद्योग संचालनालय मंत्रालय मुंबई हे अध्यक्ष आहेत सचिव कौशल्य रोजगार उद्योजकता नाविन्य विभाग संत्रालय मुंबई अथवा त्याचे प्रतिनिधी सदस्य आहेत या पद्धतीचा हा आर आहे सदर समितीचा कार्यक का, कक्षा खालीलप्रमाणे राहील उपलब्ध औद्योगिक भूखंडाची माहिती ऑनलाईन रील टाईम स्वरूपात पोर्टल उपलब्ध करून देणे वापरात नसलेल्या औद्योगिक भूखंडांचा वापर करणे पुन्हा ताब्यात घेऊन त्याचे पुनर्वाटप करणे एम आय डी सी बाहेरील औद्योगिक समूहांना पायाभूत सुविधा पुरवणे राज्यातील उद्योगांना भेडसावणाऱ्या विविध उपद्रवी घटनांना उपंदोबस्त करण्यासाठी उपाययोजना सुचवणे 对。Okay. खरं जर पाहिलं तर आतापर्यंत एम आय डी सीमध्ये जेवढ्यासुद्धा जागा होत्या त्या सर्व जागा भूखंड माफियांनी म्हणजे जुन्या लोकांनी त्या आजपर्यंत दाबून ठेवल्या होत्या ते कुठेही रिन्युवेट होत नव्हत्या आता ह्या कायद्यामुळं ह्या जी आरमुळं ते रिन्युवेट होतील आणि पुन्हा ज्या ज्यांना मु ज्यांना गरज आहे त्या व्यक्तींना पुन्हा एम आय डी सीच्या माध्यमातून उद्योग उभारणीकरता कर्ज व जागा उपलब्ध करून देण्यात येणार आहे सदर समितीचा अहवाल दहा जून दोन हजार चोवीसपर्यंत मुख्य सचिव महाराष्ट्र राज्य यांना सादर करावा असे आदेश देण्यात आले आहे सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या महा डब्ल्यू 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 डू महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला आहे व ह्या ही वेबसाईटसुद्धा तुम्ही नोंद करून घ्या ह्या वेबसाईटवर वर तुम्हाला सर्व जी आर मिळतील आणि मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा जर चांगला वाटला असेल तर नक्कीच लाईक करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मी असे नेहमी व्हिडिओ बनवत असतो नवीन नवीन जी आर नवीन नोकरी व स्कॉलरशिपच्या माहिती त्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद